ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मोटरसायकल चोरी करणारा चोर जेरबंद, 93 हजार रुपयांचे चार मोटरसायकली हस्तगत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील मालमत्तेविरुद्ध गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते.
सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे एक पथक तयार करून मोटरसायकलचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेश दिले होते. त्या आरोपींचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील अभिजित ठाणेकर, रोहन गस्ते यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की बहादूरवाडी ते कोरेगावला जाणाऱ्या रोडनगरवरती असलेली मोबाईल टॉवरजवळ राहणाऱ्या इसमाकडे चोरी केलेल्या मोटरसायकल आहेत. त्याची खात्रीलायक बातमी आहे. त्या बातमीप्रमाणे बहादूरवाडी ते कोरेगावला जाणाऱ्या रोडवर असलेल्या मोबाईल टॉवर जवळील पत्र्याच्या शेडमध्ये राहणारे संशयित बाल अपचारी यांचे राहते घराजवळ जाऊन पंच आणि त्यांच्या नातेवाईकांसमक्ष मिळालेल्या बातमीप्रमाणे त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांच्या नातेवाईकांच्या सक्षम विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सांगितले की गणपती मंदिर सांगली, घाट रोड मिरज आणि चिंचणी वांगी येथील 3 शाईन मोटरसायकली आणि आष्टा येथील बजाज कावासारखी मोटरसायकल चोरली असल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 4 मोटरसायकली हस्तगत करून अटक करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.